श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 9 जानेवारी. आजचे बोधवचन. पुष्कळ केलेले शंकेने व्यर्थ जाते. आपण नाम सोडणार नाही हे नक्की ठरवले की आपली वृत्ती निशंक होतेच होते. श्रीराम. अध्यात्मक्षेत्र आणि विज्ञानक्षेत्र एक अतिसूक्ष्म तर दुसरे स्थूल, पण दोन्ही क्षेत्रातील ज्ञान संपादनासाठी एकच समान सूत्र आहे आणि ते म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा. यत्न तो देव जाणावा याला दोन्हीकडे महत्त्व आहे. थांबला तो संपला असा नियम आहे. पाणी वाहायला हवं, हळूहळू त्याचा प्रवाह होतो. नदी ते महानदी असं त्याचं रूप विशाल होतं. खड्डा बुजवून, दरीत कोसळून, डोंगराला वळसा घालून पुढे पुढे गेलंच पाहिजे. यत्नदेवाची पूजा करून विज्ञान पंडितांनी केवढी प्रगती केली आहे. पाण्याला पाय न लावता तो सागराच्या परतीराला जातो. हवेतून प्रवास करतो, सागराचा तळ शोधतो, परदेशातील व्यक्तीशी गादीवर लोळत लोळत संवाद साधतो. हजारो मैलावरचं दृश्य कोपऱ्यातल्या टीव्हीवर बघतो. चंद्रावर मंगळावर फिरायला जातो. अंतराळाचा शोध घेतो. अनेक वैज्ञानिक शोध लागले. आदिमानव आणि आधुनिक मानव यात जमीन अस्मानाचा फरक आहे. पण विज्ञान मानवाला सुख, समाधान, आनंद, शांती देऊ शकत नाही. ईर्ष्या, द्वेष, वैर, युद्ध, ढोंग, स्पर्धा, अविश्वास, स्वार्थ इत्यादी आसुरी गुणांनी त्याची भोगलालसा वाढवली. अण्वस्त्रांच्या शोधाने तर त्याची झोप उडवली आहे. आज 1.25 लाख अण्वस्त्रांचा साठा जगात आहे. हा भस्मासूर माणसानेच उभा केलाय. तो त्याचाच घास घेईल असे वाटते. हे व्हायला नको असेल तर दैवी गुणांचा स्रोत असलेल्या अध्यात्माकडे वळलं पाहिजे.
हे सूक्ष्म शास्त्र आहे. याने माणूस आतून बदलेल, तो नारायण होईल. हे शास्त्रसुद्धा सनातनच आहे. विज्ञान आणि अध्यात्म हातात हात घालून चालले असते तर आजची भयावह विनाशकारी परिस्थिती निर्माण झालीच नसती. पण वैज्ञानिक प्रगतीने मानवाचे डोळे दिपले आणि आध्यात्मिक क्षेत्राकडे दुर्लक्ष झाले. दोन्ही हात सारखेच बलशाली हवेत. एक हात मजबूत आणि दुसरा लुळा तर ते निरोगी शरीराचे लक्षण नव्हे. आध्यात्मिक क्षेत्राकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. विज्ञानाच्या क्षेत्रात शास्त्रज्ञांचा आदर्श असतो, त्याप्रमाणे अध्यात्माच्या क्षेत्रात साधू संतांचं वचन प्रमाण मानायला हवं. त्यांच्या अनुभवाचे ते बोल असतात. त्यांनी सांगितलेल्या मार्गाने Sadhana करायला हवी. इथे मिळणारं सुख बाहेर कुठेही नाही. पैसे टाकून विकत घेता येणार नाही. हे सुख आपलं आपल्यालाच मिळवायचं आहे आणि आपणच स्वयं सुखरूप आहोत हा शोध मग लागेल. हा शोध मानवाला पूर्णत्व देईल. पण हा प्रांत सूक्ष्माचा आहे. तरीही मनात कोणतीही शंका नको. शंकेने प्रगती थांबते. संशयात्मा विनश्यती. या क्षेत्रातही यत्न हाच देव आहे. येतील त्या अडचणींना तोंड देत संतांच्या मार्गाने अखंड वाटचाल केली पाहिजे, तरच अंती सागर मिलनाचं सुख नदीला मिळेल. मध्येच मार्ग सोडू नये. पुष्कळ केलेले शंकेने व्यर्थ जाते. नाम सोडणार नाही हे नक्की ठरवले की आपली वृत्ती निशंक होतेच होते. क्षेत्र स्थूल असो की सूक्ष्म, प्रयत्नांच्या सातत्याला महत्त्व आहे, ते कदापि सोडू नये. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.